महिला डॉक्टरला त्रास देणाऱ्या PSI बदनेचे धक्कादायक कारनामे, महिलांशी घाणेरडं वागणं कुंडली समोर. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील काम करणाऱ्या महिला डॉक्टरने तिचं आयुष्य संपवल्याने अख्खं राज्य हादरलं. एका हॉटेलच्या खोलीत आत्महत्या करण्यापूर्वी त्या डॉक्टरने हातावर एक सुसाईड नोट लिहित मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या दोघांची नावं लिहिली. यामुळे प्रचंड खळबळ माजली असून राज्यातील वातावरण प्रचंड तापलंय. डॉक्टर तरुणीने ज्यांच्यावर आरोप केले त्यापैकी एक म्हणजे फलटणमधील PSI Gopal Badne, तर दुसरा आरोपी हा प्रशांत बनकर, जो त्या तरुणीच्या घरमालकाचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. तरुणीच्या आत्महत्येची बातमी उघड होताच कालपासून दोन्ही आरोपी फरार झालेत. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांची अनेक पथकं शोधासाठी पाठवण्यात आली होती. अखेर आज पहाटे एक आरोपी प्रशांत बनकर याला पोलिसांनी पुण्यातील फार्म हाऊसमधून अटक केली. सध्या तो फलटण पोलीस स्टेशनमधील गजाआड आहे. मात्र PSI Badne हा अजूनही फरार असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जातोय. दरम्यान काल ही घटना उघडकीस आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य महिला आयोगाने या आत्महत्येच्या गंभीर प्रकरणाची दखल घेतली. संबंधित पोलीस अधिकारी बदने याला तातडीने निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी लगेच दिले. बदने याने फक्त मृत महिला डॉक्टरलाच नव्हे तर काही इतर महिलांनाही त्रास दिला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. PSI Badne हा अनेकदा महिलांची छेड काढायचा, एवढंच नव्हे तर त्यांना डोळाही मारायचा असाही धक्कादायक खुलासा झालाय. फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी बदने याच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या. तो महिलांची छेड काढायचा, त्यांना पाहून डोळाही मारायचा आणि तक्रार करायला गेलं तर उलट त्यांच्याकडूनच बदने पैसे मागायचा असा दावा काही महिलांनी केलाय. एवढंच नव्हे तर एका महिलेने असाही आरोप केला की तिची भाची तक्रार करायला गेली असता बदने याने तिच्या नवऱ्यासमोरच तिला डोळा मारला आणि तिच्याकडे पैसे मागितले, पण तिने पैसे दिले नाहीत. ते पाहून त्याने तक्रारच नोंदवून घेतली नाही. महिलांचे हे दावे, आरोप आणि दिलेल्या साक्षी यामुळे प्रकरणाला आणखीनच गंभीर वळण मिळालं असून बदने याच्या वागणुकीविषयी प्रश्न उपस्थित होत आहे. कोण आहे PSI Badne? महिला डॉक्टरने सुसाईड नोटमध्ये ज्या PSI बदनेवर आरोप केले तो कोण आहे ते जाणून घेऊया. गोपाल बदने हा गेल्या 2 वर्षापासून फलटण पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. याआधी तो फलटण तालुक्यातील बरड पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होता. बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील चांदापूर गावचा रहिवासी असल्याचं समजतंय. गोपाल बदने हा विवाहित आहे.